तेव्हा अशा दुरी चालणार. काही येड्यात काढायचं ना दुसऱ्याला की आती आता कुठं 12 महिने लागतात का आरक्षण द्यायला? 12 महिने लागतात का? मराठ्यात प्रचंड चीड यांच्याविषयी, आता प्रचंड राग आहे. ती खतखत आता बाहेरच पडणार. येड्यातल्या येड्याला सुद्धा कळण हे फसवायला लागले. माझा सामान्य शेतकऱ्यापासून सगळ्यात मोठ्या शेतकऱ्यांपर्यंत किंवा नोकरदारपासून व्यवसायापर्यंत सगळ्या मराठ्यांना कळालंय की हे आता फसवायला लागले. 12 महिने लागतच नाहीत. आता फक्त बहाणे करणार आचारसंहिता लागू सर. त्याच्यामुळे आम्ही बी तयारीलाच आहेत. काही हरकत नाही, आम्ही पण तयारी. तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडावं लागणार. राजकीय भाषा करावंच लागेल ना. तुम्ही जर आरक्षण देणार नसलात तर भाषा कोणची वापरावं? तीच भाषा आहे. मग आता तुमच्या खुर्चीत जीव आहे, आमचं आरक्षण आहे. तुम्ही आमचं आरक्षण मिळवून देणार तर आम्ही तुमची खुर्ची मिळवून देणार नाही. हे पक्क झालंय दादा. तरी बघा 29 तारखेपर्यंत जुळतंय का तुम्हाला?
सरकारसोबत चर्चा आता होते का आणि शेवटची चर्चा कधी झाली?
झालीच नाही. शंभूराजे साहेब आले होते त्यावेळी झालेली. त्याच्यावर या विषयावर चर्चाच नाही कसलीच. मीडियाच्या माध्यमातूनच त्याने तिकडून रान ठोकायचं, आम्ही इकडून ठोकायचं, एवढंच.
विरोधी पक्ष आणि सत्ताधारी दोन्ही चालढकल करतायत, मग 29 नंतर दोघांनाही परिणाम बघावा लागतील.
बघू आता 29ला काय कोणावर परिणाम होते. उभा करायचेत का पाडायचे त्याच्यावर अवलंबून आहे काय परिणाम होणार आहे. पण एक होणार, आम्हाला खुर्ची, त्यांचा खुर्ची जीव आहे, आमचं आरक्षणात आहे, आम्ही मात्र त्यांची खुर्ची घालणार नाही. 100% घालणार. जे व्हायचं असेल त्या परिणामाची चिंता नाही आम्हाला. जे होतील ते परिणाम होतील आणि हो द्या काय व्हायचं ते, ते भीत नाहीत आता आम्ही. बस झालं. सहन करण्याची काही क्षमता असते, काही मर्यादा असतात. तुम्ही जर इतकं येड्यात काढणार असाल तर मात्र समाजाला माझ्या काही प्रतिष्ठा आहे का नाही?